आज मंगळवार असल्याकारणाने धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात गुरांचा बाजार भरत असतो. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांकडून गोवंश जनावरे घेऊन त्यांची कसायाकडून कत्तल केली जात असल्याचे बोलले जाते. विशेषतः बकरी ईद या सणाच्या पार्श्वभूमीवर हा बाजार चांगला उसळी घेतो. त्यामुळे गोरक्षक आणि गुरांची विक्री करणाऱ्यांमध्ये नेहमीच वादाचे प्रसंग होतात आणि यामध्ये पोलिसांनाच मध्यस्थी करावी लागते. या पार्श्वभूमीवर धुळे पोलीस दल आधीच सक्रिय झाले असून आज उपविभागीय पोलीस अधिकारी ऋषिकेश रेड्डी यांनी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीतील गुरांच्या बाजारात झाडाझडती घेतली. तसेच प्रवेशद्वारावरच गुरांची वाहने अडवून संशयास्पद वाटणारे किंवा विनाटॅग असलेली गुरे पोलिसांनी जप्त केली. या गुरांची रवानगी थेट गोशाळेत करण्यात आली असून या कारवाईमुळे कसाई आणि तस्करांमध्ये चांगली धडकी भरली आहे. पोलिसांनी यात केलेल्या या कारवाईमुळे काही काळ कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जनावर खरेदी करणारे आणि पोलिसांमध्ये तणावाचे वातावरण बघायला मिळाले.
विक्रम पाटील, जानवे, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव. मी आज मंगळवारच्या बाजारा दिवशी बैल घेण्यासाठी आलो होतो शेती उपयोगासाठी. पण बैल घेतले, पण मी पास मागितली बैल घेऊन जाण्यासाठी, त्यांनी पास दिली नाही आणि बाहेर गेट बाहेर पोलीस लोक जाऊ देत नाही. यासाठी आम्ही शेतकरी लोक परेशान होत आहोत.
कोणी नाही दिली? कोणत्या बाजार समितीने?
ते टेबल टेबलवरती बसले जे लोक आहेत पावती फाडणारे कमिटीचे, ते पास नाही म्हणतात, ते सांगतायत फुकट आहेत आणि तिथं पोलीस लोक जाऊ देत नाही आम्हाला.
याच्यामध्ये आमच्या.
सारख्या शेतकऱ्याची पिळवणूक होत आहे. यासाठी आम्ही सकाळपासून आलोय इथं, बिना जेवणाचे बिना खाण्याचे.
Loknayak news.